हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
काय, कुठं चालली तू? कुठं चालली घोडा घेऊन? हम्म? काय बोलते त्याला तू? काय झालं? काय करतो दादा? काय? तू बस, तू बस, तू बस, जा बस, जा जा. दीदीला बसू देत ना दीदीला. का दीदीला बसू देत ना मार्तंड? का रे मार्तंड? दीदीला दे ना, दीदीला, आपल्या दीदीला देतोस का? जा दीदी, दीदीला बोल, ये ये ये, दीदीला बोल ये. हां जा, दादा बोलवतोय. दीदीला देणार ना तू? दीदीला देणारस का? हा उठ, हळूच उठ. दे ना दीदीला मग. दे दीदीला दे. जा दीदू, जा. दीदी, दीदी हँकी डोक्यावर ठेवतात का? काय करतात हँकीने? काय करतात? डोक्यावर ठेवतात का? काय करतात? डोक्यावर ठेवतात? हां, नाही ना? काय करतात? काय पाहिजे तुला? उठतोस का? दीदीला देतोस का मग? ये दीदीला दे. जा दीदी, दादा बोलवते तुला. जा जा, उठ. खाली कर शर्ट, शर्ट खाली कर. गुड बॉय, जा.
हळूच बस. बस ना दीदी. नाही बसत आहे तू? बसतेस का? न तो काय केलं? काय इकडे चल लवकर इकडे. हा काय केलं? काय केलं? ये इकडे चल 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 आणि चल ये इकडे, मी नीट करते. काय काय दीदीला दे देतो का तू? देतो दीदी का दादूला? दादूला देतीस का ते? द्यायचं? दादूला खेळू देत का सर्वज्ञा? हा दादाला देतीस का? देतीस का दादाला? दे ना. ये बोल दादाला, ये ये खेळायला बोल, ये बोल लवकर. वाव वाव केलं. काय केलंय? काय बनवलं तुम्हाला सांग मार्तंड. तुझे ब्लॉग सगळे चल त्या बॅगमध्ये भर, बॅगमध्ये भर, चल पटकन बॅगमध्ये भर, मग बाहेर जाऊयात आपण. हा चला चला चला, करा करा गोळा, चला पटकन. हा करा गोळा. हा का ना करायचे गोळा? तसंच ठेवायचं आहे का पसारा? चला पटकन गोळा करा. कोण करतंय? दीदी करते का दादा? कोण करतंय? तू करतेस का सर्वज्ञा? सर्वज्ञा तू करतेस का गोळा? सर्वज्ञा चल पटकन गोळा कर. वरती पाहतेस का? हो दादा गोळा करतो, मी दादालाच नेणार आहे फक्त बाहेर. नो ना? ठीक आहे, नो तर नो. तुला नेणार नाही ना बाहेर मी, दादाला नेणार. चल मारतन बॅगमध्ये भर पटकन सगळं. हा दीदीला नको नेऊयात, चल. हम्म.
भर पटकन, चल भर ना. सँडल कुणी घातले ते उलटे? सँडल उलटे कुणी घातलेत? सँडल हे उलटे कुणी घातलेत? उलटे कुणी घातलेत? कुठे चालला तू? सँडल घालून कुठं चालला उलटे? कुठे चाललाय पण? मला बाय बाय करतोय. कुठे चालला तू? हा मारतान ती सँडल काढ पटकन, चल चल. कुठे जायचे सांग ना, कुठं? चल बाय मग, बाय, मी चालले, बाय बाय बाय. कुठं चालला तू? बाय बाय, जा जा. कुठं? जा ना तू, जा ना तू, जा ना, आम्हाला नाही यायचं, तू जा, तू जा, जा तू, हा जा तिकडे जा. काय जा ना तू. तुझं कोणी मारलं आईला? दादाने ना? दादाला बोल चुप बोल. असं उलटा घोडा असतो का कुठं?